महायुतीमध्ये मंत्रिपदासाठीच्या वाटपासाठी एका फॉर्म्युल्याची सध्या चर्चा होते. 6 ते 7 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. भाजपचे सध्या 132 आमदार असल्यामुळे फॉर्म्युल्यानुसार भाजपच्या वाट्याला 22 ते 24 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेचे 57 आमदार आहेत आणि त्यामुळे त्यांच्या वाट्याला 10 ते 12 मंत्रिपद येण्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 41 आमदार हे विजयी झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या वाट्याला 8 ते 10 मंत्रिपद येण्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत, मंत्रिपदासंदर्भातील फॉर्म्युला हा महायुतीमध्ये ठरलेला आहे.
अगदी बरोबर आहे प्रथमेश. महायुतीचा मंत्रिपद वाटपाचा जो फॉर्म्युला कसा आहे याची चर्चा रंगली आहे आणि जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार एका फॉर्म्युल्यावर जी आहे ती चर्चा झालेली आहे. त्यामध्ये 6 ते 7 आमदाराच्या मागे एक मंत्रिपद असा खरा कदाचित फॉर्म्युला जो आहे तो ठरू शकतो. ही प्राथमिक माहिती आहे, मात्र हा यावर खऱ्या अर्थाने चर्चा सुरू आहे. यामध्ये जर आपण बघितलं असेल तर भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष आहे. भाजपच्या जवळपास 132 जागा ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत आणि याचा जर अंदाज घेतला तर भाजपच्या वाट्याला 22 ते 24 मंत्रिपदं जी आहेत ती येऊ शकतात. तर दुसरीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे शिंदेची shivsena, त्यांच्या 57 जागा आलेल्या आहेत. जर त्यांना जर त्या सूत्रानुसार जर विचार केला तर त्यांच्या वाट्याला 10 ते 12 मंत्रिपदं आणि ajit pawar यांच्या 41 जागा असल्याने त्यांच्या वाट्याला 8 ते 10 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. अर्थात ही शक्यता आहे, यावर आता प्राथमिक चर्चा होईल. तिन्ही नेते जे आहेत ते एकत्रित बसतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जो आहे तो निर्णय होईल. मात्र आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार जागा वाटपाबाबत एक प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि त्यानुसार या फॉर्म्युल्यावर विचार केला जातोय, चर्चा केला जातोय. आता खरंच हा फॉर्म्युला खरा ठरतोय का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरतंय प्रथमेश.
नक्की सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.